नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
17 वर्षीय मुलीवर चार नराधमांनी केला लैंगिक अत्याचार. छत्रपती संभाजीनगर शहरातील बन्सीलाल नगरमधील खासगी हॉस्टेलमधून बेपत्ता झालेल्या एका 17 वर्षीय मुलीवर वेगवेगळ्या शहरात चार वासनांधक नराधमांनी लैंगिक अत्याचार केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. छत्रपती संभाजीनगर. आईवडिलांसोबत वाद झाल्याने रागाच्या भरात या मुलीने हॉस्टेल सोडले होते. वेदांतनगर पोलिसांनी मुलीला पुण्यातून शोधून आणत तिचा जबाब नोंदवला असता तिच्यावर चौघांनी मदतीच्या बहाण्याने लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले. समाधान शिंदे, निखिल बोर्डे, प्रदीप शिंदे आणि रोहित ढाकरे अशी संशयितांची नावे असून त्यांना अटक करण्यात आली आहे आणि न्यायालयात हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. छत्रपती संभाजीनगर शहराजवळील एका गावातील 17 वर्षीय मुलगी बन्सीलाल नगरातील खासगी हॉस्टेलवर राहून नीटची तयारी करत होती. ती 12वीत शिकत आहे. अभ्यासावरून आईवडील रागावल्याने तिने गावाकडे जात असल्याची नोंद हॉस्टेलच्या रजिस्टरमध्ये करून 30 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजता हॉस्टेल सोडले होते. मुलीने हॉस्टेल सोडल्यानंतर ती परभणीला गेली. तिथे रेल्वे स्टेशनवर तिला प्रदीप शिंदे भेटला. त्याने राहण्यासाठी जागा देण्याचे आमिष दाखवून सर्वात आधी लैंगिक अत्याचार केला. त्यानेच तिला pusad येथे नेऊन सोडले. pusadला ओळखीचा असलेल्या रोहितनेही तिला पुढे जाण्यासाठी मदत करण्याच्या बहाण्याने लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर ती नाशिकला गेली. तिथे पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या निखिलसोबत तिची भेट झाल्यानंतर त्यानेही तिला जेवण व राहण्यासाठी पैसे देण्याच्या बहाण्याने अत्याचार केला. नंतर मुलगी पुण्याला गेली. तिथे टॅक्सी चालक समाधानसोबत तिची भेट झाल्यानंतर त्यानेही तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. 2 डिसेंबरला सायंकाळी तिचे वडील हॉस्टेलला तिला भेटायला आले असता मुलगी बेपत्ता असल्याचे समोर आले. तिच्या वडिलांनी तातडीने वेदांतनगर पोलीस ठाणे गाठून पोलीस निरीक्षक यादव यांना घटनेची माहिती दिली. यादव यांनी तातडीने अपहरणाचा गुन्हा दाखल करून मुलीचा शोध सुरू केला. तांत्रिक तपासात मुलगी पुण्यात असल्याचे कळताच पथकाने पुण्याला जाऊन तिचा शोध घेत ताब्यात घेतले. तिला छत्रपती संभाजीनगरला आणल्यानंतर तिचा जबाब नोंदवला. तिने तिच्यावर झालेल्या लैंगिक अत्याचार सत्राची माहिती दिली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक वैभव मोरे, संगीता गिरी, नामदेव सुपे यांची 3 पथके संशयितांच्या अटकेसाठी रवाना झाली. तिचे वडील कंपनीत कामगार आहेत. मुलीने रागाने हॉस्टेल सोडले, पण वासनांधक नराधमांनी तिच्या असहायतेचा फायदा उचलला. त्यांची सध्या कसून चौकशी सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी सांगितले. पुढील तपास वेदांतनगर पोलीस करत आहेत.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.